आज 22 मार्च 2024 शुक्रवार, फाल्गुन मास शुक्ल पक्ष, तिथी त्रयोदशी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या 25 मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सणवार तोंडावर असतानाच आनंदाचा शिधा बंद का घेण्यात आला हा निर्णय? काही दिवसातच होळी आणि त्यामागोमाग गुढीपाडवा असे सणवार तोंडावर आलेले असतानाच राज्यात एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे राज्यातील दुर्बल घटकांवर याचा परिणाम होताना दिसणार आहे. कारण पुढील किमान 2 महिन्यांसाठी राज्यात आनंदाचा शिधा वाटप योजना बंद असेल. आगामी निवडणूक आणि त्या धर्तीवर लागू झालेल्या आचारसंहितेच्या अनुषंगानं हा निर्णय घेण्यात आला आहे. होळी, गुढीपाडवा या सणाच्या निमित्तानं राज्यात आनंदाचा शिधा वाटप करण्याचे नियोजन राज्य सरकारने केलं होतं, पण आता नियोजनापुढे आता आचारसंहितेमुळे अडचणी उभ्या राहिल्याचं स्पष्ट होत आहे. राष्ट्रप्रथम या हेतूनं केंद्र सरकारनं गेल्या 10 वर्षात अभूतपूर्व परिवर्तन घडवून आणलं. रायझिंग भारत परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बोलत होते. हेतू चांगला होता म्हणून हे परिवर्तन घडू शकलं. आधीच्या सरकाराचा भ्रष्ट कारभार पाहता ही पारदर्शकता आणणं सहज सोपं नव्हतं, मात्र प्रत्येक भारतीयानं हे करून दाखवलं, असं गौरव उद्गार पंतप्रधानांनी यावेळी काढले. गेल्या 10 वर्षात भारतात झालेले परिवर्तन संपूर्ण जग पाहत आहे. यामुळे आलेला आत्मविश्वास प्रत्येक भारतीयामध्ये दिसत आहे, असं ते म्हणाले. ज्यावेळी प्रत्येक व्यक्तीच्या कामाला देशाच्या उद्दिष्टांची जोड मिळेल तेव्हाच राष्ट्रप्रथम या सूत्राचं बीज तुमच्यात अंकुरेल, असं आवाहन यावेळी त्यांनी केलं. यावेळी पंतप्रधानांनी गेल्या 10 वर्षात केलेल्या कामांची यादी उपस्थितांसमोर मांडली. मागचं सरकार घोटाळ्यांनी आणि भ्रष्टाचाराने बरबटलं होतं, आता मात्र स्थिती वेगळी आहे. आजचं सरकार भ्रष्टाचार मुळापासून उखडून टाकण्यासाठी कठोर कारवाई करत आहे, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. नवा भारत हा दहशतवाद सहन करणार नाही, दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्यांना तो धडा शिकवतो, असं ते म्हणाले. लोकशाही समोर असलेल्या आव्हानांना एकत्र सामोरं जाण्याची गरज. लोकशाही समोर असलेल्या आव्हानांना एकत्र सामोरं जाण्याची गरज असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्या लोकतंत्र शिखर संमेलनात दिलेल्या संदेशात म्हटलं आहे. भारत जगातील तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनणार आहे. हे लोकशाहीतून किती मोठी उद्दिष्टे साध्य करता येऊ शकतात याचं मूर्तिमंत उदाहरण आहे, असं ते म्हणाले. दक्षिण कोरियाची राजधानी सेऊल इथं ही शिखर परिषद आयोजित केली जाणार असून भविष्यातील पिढ्यांसाठी लोकशाही ही या परिषदेची मुख्य संकल्पना आहे. दूरदृश्य प्रणालीद्वारे त्यांनी हे संबोधन केलं. भूकंपाच्या धक्क्यांनी हिंगोली, परभणी हादरलं, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. नांदेड जिल्ह्यात काल सकाळी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. गुरुवारी सकाळी 6:08 आणि 6:19 भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. भूकंपाचे धक्के जाणवल्याने नागरिक भयभीत होऊन घराबाहेर पडले. नांदेड जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यात नागरिकांना भूकंपाचा धक्का जाणवला. हदगाव, अर्धापूर, भोकर, नायगाव, मुखेडसह इत्यादी अनेक ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर पासून 15 किलोमीटरवर होता.
पहिल्या भूकंपाची तीव्रता 4.5 रिश्टर स्केल तर दुसऱ्या भूकंपाची तीव्रता 3.6 रिश्टर स्केल असल्याची माहिती राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राने दिली आहे. उकाडा वाढणार, अवकाळी अडचणी वाढवणार. विदर्भ मराठवाड्यात अवकाळीची हजेरी आणि त्यानंतर पुण्यातील ढगाळ वातावरणानंतर आता राज्यात पुन्हा एकदा उष्णता वाढण्यास सुरुवात झाली आहे. पुढील 24 तासांमध्ये राज्यात उकाडा वाढणार असून मुंबई, ठाणे, पालघरसह कोकण किनारपट्टी भागावर याचे थेट परिणाम दिसून येणार आहेत. समुद्रातून येणाऱ्या उष्ण वाऱ्यांमुळे किनारपट्टी भागाला उन्हाच्या सर्वाधिक झळा सोसाव्या लागणार आहेत. तब्बल 15% सवलतीसह म्हाडाची 5194 घरं तयार. गृहप्रकल्प योजनेतून म्हाडानं विरार बोळींज येथेही कैक हजार घरांची निर्मिती केली, पण आजही ही घरं तशीच्या तशीच खरेदीदारांच्या प्रतीक्षेत आहेत. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या विरार बोळींज येथील सुमारे 10,000 गृहप्रकल्पातील तब्बल 5194 घरांची विक्री अद्याप झालेली नाही, ज्यामुळे आता एक दोन नव्हे तर तब्बल 1,500 कोटी या घरांची विक्री करण्याचं आव्हान म्हाडा पुढे आहे. तयार घरांची विक्री करण्यासाठी आता म्हाडा एकगट्टा घरांच्या विक्रीचा पर्याय अवलंबताना दिसत असून त्यासाठीच्या निविदा जारी करण्यात आल्या आहेत. निविदेनुसार एका वेळी 100 घरं खरेदी करणाऱ्यांना घराच्या विक्रीत 15% सवलत दिली जाणार आहे. बँक कर्मचाऱ्यांची आठवडी सुट्टी रद्द, आरबीआयचे निर्देश. देशभरातील लहान मोठ्या सर्वच बँका आणि पतसंस्थांवर आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्थांवर लक्ष ठेवून असणाऱ्या भारतीय रिझर्व्ह बँकेनं आता एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आरबीआयच्या निर्णयानुसार आता देशात रविवारी सुद्धा बँका सुरूच राहणार आहेत. चालू आर्थिक वर्षात 2023-24 या आर्थिक वर्षाचा अखेरचा दिवस असल्यामुळे रिझर्व्ह बँकेने देशातील बँका सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. ॲन्युअल क्लोजिंग असल्याचं कारण देत या सर्व बँका सुरू राहतील. आर्थिक वर्षाच्या अखेरच्या दिवसापर्यंत होणारे सर्व व्यवहार त्याच वर्षात नोंदवण्यात येतील असं कारण आरबीआयने दिलं आहे. त्यामुळं रविवारीही बँकांमधील सर्व व्यवहार सुरू ठेवण्याचे निर्देश आरबीआयने दिले असून सर्व सरकारी व्यवहारांचा हिशोब ठेवला जाणार आहे. युद्धातल्या रणगाड्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या इंजिनाचं पहिलं परीक्षण यशस्वी. युद्धातल्या रणगाड्यांसाठी वापरल्या जाणाऱ्या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या इंजिनाचं पहिलं परीक्षण आज कर्नाटकात मैसूरमध्ये यशस्वी झालं. अत्यंतिक प्रतिकूल परिस्थितीत संचालन करण्याची क्षमता यासारखी अनेक अत्याधुनिक वैशिष्ट्य या इंजिनामध्ये आहेत. भारत अर्थ मुव्हर्स लिमिटेडनं 1,500 हॉर्स पॉवर शक्तीचं हे इंजिन तयार केलं आहे. देशासाठी हा परिवर्तनकारी क्षण आहे. आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं आपली खरीखुरी वाटचाल होत आहे, अशी प्रतिक्रिया संरक्षण सचिव गिरीधर अरमाने यांनी व्यक्त केली.
इलॉन मस्क यांच्या न्यूरालिंक रुग्णाची कमाल, केवळ विचार करून कंट्रोल करतोय कम्प्युटर. इलॉन मस्क यांचे ब्रेनचिप स्टार्टअप न्यूरालिंक प्रोजेक्ट मोठी प्रगती करत असल्याचे दिसत आहे. मेंदूत चिप बसवण्यात आलेला रुग्ण केवळ आपल्या विचारांचा वापर करून ऑनलाईन चेस आणि व्हिडिओ गेम खेळू शकत आहे. या संदर्भातील एक व्हिडिओ न्यूरालिंकने शेअर केला असून तो मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हिंद महासागराची सुरक्षा. यापूर्वी भारताला बोलवा हे धोरण मालदीवला प्रिय होते. वर्तमानात भारताला मालदीवमधून घालवा हा उद्घोष मुझ्झू यांनी चालवला आहे. चीनपासून खूप दूर असलेला हिंद महासागर ही आमच्याच वर्चस्वाखाली आहे हे दाखवून देण्यासाठी चीन उतावीळ झाला आहे. हिंद महासागरावर स्वतःचे वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या दिशेने चीन अर्थातच कैक वर्ष विविध प्रकारचे प्रयत्न करत आहे. भारताने हिंद महासागरातच अन्य देशांशी मैत्रीचे धागे विणून चीनला कटशाह देण्याचे योजिले असून या महासागरापलीकडेही जाऊन भारताने हिंद महासागर सुखरूप राहावा या हेतूने प्रयत्न चालवले आहेत. या व्यतिरिक्त चीनचा प्रभाव क्षेत्रातल्या स्वतंत्र देशांना सहाय्य पुरवूनही भारत आपल्या उद्दिष्टांची पूर्तता करीत आहे. उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती. तुम्ही उच्च शिक्षित असाल आणि विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात पदव्युत्तर शिक्षण घेत असाल तर मग इकडे लक्ष द्या, हे तुमच्यासाठीच आहे. विज्ञान व तंत्रज्ञान क्षेत्रात मुलींचा सहभाग वाढावा या उद्दिष्टाने ब्रिटिश काउन्सिलच्या वतीने शिष्यवृत्तीची घोषणा करण्यात आली आहे. ब्रिटन येथील विविध विद्यापीठांमध्ये विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी आणि गणित विषयातील पदव्युत्तर शिक्षणासाठी स्टेम ही शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही britishcouncil.in/studyuk/scholarship या वेबसाईटवर जाऊन भेट देऊ शकता. भारतासह दक्षिण आशियातील विद्यार्थ्यांसाठी 25% शिष्यवृत्ती राखीव असेल. तसेच ही शिष्यवृत्ती कशा प्रकारची असेल हे तुम्ही स्क्रीन पॉज करूनही वाचू शकता. महसूल विभागाचा छापा, वाळू तस्करांच्या आवळल्या मुसक्या. एकीकडे लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्याने महसूल प्रशासनाकडे निवडणुकीचे कामकाज असताना सुद्धा धामणगावचे तहसीलदार गोविंद वाकडे यांनी चिंचोली वाळू घाटावर बुधवारी अचानक धाड टाकली व वाळूचा अवैध उपसा करणाऱ्या 4 ड्रमच्या बोटी नष्ट केल्या. या कारवाईमुळे वाळू तस्करांचे धाबे दणाणले आहेत. सदर कारवाई तहसीलदाराच्या मार्गदर्शनात मंडळ अधिकारी श्री कांबळे, तलाठी अनिल धुळे, आकाश चव्हाण, विनोद मस्के, कोतवाल संजीव इरपाते, योगीराज फुसाटे, ऋषिकेश देशमुख, आकाश काळे, कुणाल कुंभार खाते, अश्विन राठोड, अमोल खंडारे या महसूल विभागाच्या पथकाने केली. दरम्यान तालुक्यातील वाळू घाटांवर अनेक दिवसांपासून वाळू माफियांच्या नजरा खिळल्या आहेत, परंतु पथकाने ही कारवाई केल्याने वाळू तस्करांचे धाबे दणाणले आहेत.
वेतन अदा करूनही कर्मचारी संप कायम, सिटीलिंक प्रशासन मेटाकुटीला. महापालिकेच्या वतीनं भविष्य निर्वाह निधीची 1 कोटी रक्कम तसेच थकीत 65 लाख रुपये वेतन अदा केल्यानंतरही वाहक व चालकांनी संप कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता सिटीलिंक कंपनी प्रशासनाने ठेका कायमस्वरूपी रद्दच करण्याचा निर्णय घेतला आहे. तर दुसरीकडे कंपनीच्या चुकीच्या निर्णयामुळे प्रवाशांना सलग 8व्या दिवशी मनस्ताप सहन करावा लागणार आहे. पालिकेच्या सिटीलिंक कंपनीकडून शहरात बस चालवल्या जातात. सिटीलिंकने वाहन पुरवण्याचे काम मॅक्स डिटेक्टिव्ह अँड सिक्युरिटीज या कंपनीला दिले आहे. गेल्या 2 वर्षात मॅक्स कंपनीवर मोठ्या प्रमाणात दंडाची रक्कम आकारली आहे. ही रक्कम माफ करण्यासाठी कंपनीने वाहकांचे वेतन अडविले. वेतन थकवल्याने वाहकांनी 2 वर्षात 9 वेळा संप पुकारला. महावितरणाच्या पदभरतीला मुदतवाढ, रोस्टर दुरुस्त होण्याची शक्यता. महावितरणामध्ये सध्या मेगा भरती सुरू असून 5,900 पदे भरली जाणार आहेत. मराठा समाजाच्या 10% आरक्षणाविना ही भरती होत आहे. त्यामुळे मराठा समाजातील तरुणांमध्ये नाराजी आहे. या भरतीसाठी 20 मार्च हा अर्ज भरण्यासाठी शेवटचा दिवस होता, पण महावितरणाने अर्ज भरण्यासाठी आता 1 महिन्याची मुदतवाढ दिली आहे. या कालावधीत SEBC आरक्षण लागू करण्यासाठी कर्मचाऱ्यांचे रोस्टर दुरुस्त केले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महावितरण काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आचारसंहितेचा अडथळा नसतानाही शेतकऱ्यांना मिळेना दुष्काळी मदत. ऑक्टोबर नंतर जाहीर झालेल्या दुष्काळी तालुक्यांच्या यादीत सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यांचा समावेश झाला. राज्यातील 40 दुष्काळी तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने 2,443 कोटी 22,71,000 रुपयांची मदत मंजूर केली. त्या सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 5,19,849 शेतकरी आहेत. आतापर्यंत केवळ 60,000 शेतकऱ्यांच्याच याद्या तालुका स्तरावर अपलोड झाल्या असल्याने शेतकऱ्यांना मदतीसाठी आणखी काही दिवसांची वाट पाहावी लागेल अशी वस्तुस्थिती आहे. रामलल्लाला लागला होळीचा गुलाल. भारतातील प्रत्येक जण होळी या सणाची आतुरतेने वाट पाहत असतो आणि या रंगांचा उत्सव मोठ्या थाटामाटाने पार पडतो. उत्तर प्रदेशातील मथुरा आणि काशीमध्ये होळीच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. होळीच्या पार्श्वभूमीवर अयोध्येतील राम मंदिरही होळीच्या रंगात रंगून गेले आहे. या वर्षीची होळी राम भक्तांसाठी विशेष असणार आहे, कारण रामलल्ला त्यांच्या भव्य दिव्य मंदिरात विराजमान झाले आहेत. रामलल्लाला होळीचा गुलाल लावण्यात आला आहे. काल एकादशी निमित्त प्रभू रामलल्लाला अबीर आणि गुलाल लावण्यात आला. मुंबई पालिकेची मोठी कामगिरी, एकाच दिवसात तब्बल 100 कोटींची उच्चांक वसुली. करनिर्धारण व संकलन विभागातील कर्मचाऱ्यांनाही नवीन तंत्रज्ञानाच्या मदतीने कमीत कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त मालमत्ता कर कसा वसूल केला जाऊ शकतो याचेही प्रशिक्षण दिले जात आहे. या सर्वांचा परिणाम म्हणजे नागरिकांचे मालमत्ता कर भरण्याचे प्रमाण वाढू लागले आहे. 19 मार्च 2024 रोजी एकाच दिवसात तब्बल 100 कोटी रुपयांची विक्रमी वसुली करण्यात आली. आर्थिक वर्षातील उर्वरित 10 दिवसात अधिकाधिक कर वसूल करण्याचे महानगरपालिकेचे प्रयत्न सुरू आहेत. मालमत्ता कर न भरलेल्यांची यादी जाहीर करून मालमत्ता धारकांना नोटीस देणे, थकबाकीदारांना टेलिकॉलिंग, SMS करणे आदींवर भर दिला जात आहे. नवीन घर घेणं झालं स्वस्त, सर्वात कमी व्याजदरात गृहकर्ज देणाऱ्या बँका कोणत्या? तुम्ही देखील गृहकर्ज घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी देखील ही चांगली संधी आहे. बँकांच्या व्याजदरात कपात झाल्यानं घर बांधणीसाठी कमी व्याजदरात पैसे उपलब्ध होत आहेत. बँकेकडून कर्ज घेण्यासाठी तुम्हाला काही कागदपत्र जमा करावी लागतील. त्यानंतर बँका तुमच्या कर्जाचा पाठपुरावा करतील. दरम्यान कोणकोणत्या बँका कमी दरात गृहकर्ज उपलब्ध करून देत आहे तुम्ही स्क्रीन पॉज करून वाचू शकता. भविष्यात असं होणार नाही. दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींवरून पतंजलीची सर्वोच्च न्यायालयात माफी. पतंजली आयुर्वेदाचे व्यवस्थापकीय संचालक आचार्य बाळकृष्ण यांनी 21 मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयात सांगितले की कंपनी दिशाभूल करणाऱ्या जाहिरातींसाठी खेद व्यक्त करते. भविष्यात अशा जाहिराती दिल्या जाणार नाहीत याची काळजी आम्ही घेऊ, असे त्यांनी न्यायालयाला सांगितले. न्यायालयाने योगगुरू बाबा रामदेव यांनी पतंजली आयुर्वेदाच्या भ्रामक जाहिरातींबद्दल 2 आठवड्यांच्या आत वैयक्तिकरित्या हजर राहण्याचे आदेश दिल्यानंतर 2 दिवसांनी व्यवस्थापकीय संचालकांचे विधान आले आहे. 27 फेब्रुवारी रोजी सर्वोच्च न्यायालयाने पतंजली आयुर्वेदला रक्तदाब, मधुमेह, संधिवात, दमा आणि लठ्ठपणा यांसारख्या आजारांवरील औषधांच्या जाहिराती प्रकाशित करण्यास मनाई केली होती. पतंजली आयुर्वेद आणि आचार्य बाळकृष्ण यांच्या विरुद्ध अवमानाची नोटीस बजावली आहे. गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन तरी कारवाया, सगळे सोयऱ्यांबाबतच्या मागणीवर ठाम. परळीत जाताना बुधवारी पत्रकारांशी संवाद साधताना मनोज जरांगे म्हणाले, न्यायदेवतेने आम्हाला नेहमीच न्याय दिला, आम्हीही न्यायालयाचा सन्मानच केला. एका बाजूला मुख्यमंत्र्यांनी गुन्हे मागे घेतले जात असल्याची घोषणा करायची, दुसऱ्या बाजूला नोटिसा पाठवल्या जात आहेत. माझ्या घरांवर अनेक नोटिसा चिटकवल्या जात आहेत. बीडच्या पोलिसांकडून जालन्यातील मराठा समाजाच्या मुलांना त्रास दिला जात आहे. सभेसाठी वापरलेल्या जेसीबीचा शोध सुरू आहे. गृहमंत्र्यांनी असले प्रकार थांबवावेत. जेलमध्ये जावे लागले तरी चालेल, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. एकीकडे गुन्हे मागे घेण्याची घोषणा करतात, दुसरीकडे नव्याने गुन्हे दाखल केले जात असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला. बेकायदेशीर पोस्टर बॅनर तत्काळ हटवा, निवडणूक आयोगाचे अल्टिमेटम. लोकसभा निवडणूक 2024चा बिगुल वाजल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाने बुधवारी राज्य सरकारांची कानउघडणी केली. सरकारी, सार्वजनिक आणि खासगी ठिकाणी लावलेले सर्व प्रकारचे सर्व पक्षीय राजकीय पोस्टर आणि बॅनर हटवण्याचे आदेश आयोगाने दिले. पुढील 24 तासात या आदेशाचे कसोशीने पालन करण्याचे आणि त्यासंबंधीचा अहवाल त्वरित पाठवण्यास सांगण्यात आले आहे. त्यामुळे आता सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांना आचारसंहितेचे पालन करावे लागणार आहे. अनेक ठिकाणी अजूनही राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांचा बडेजावपणा थांबवला नसल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. जाहिरातबाजी, पोस्टर, बॅनर्स कायम असल्याचे निदर्शनास आणून देण्यात आले आहे. त्यानंतर आयोगाने ही भूमिका जाहीर केली.
रोहिंग्या मुस्लिमांवर सुप्रीम कोर्टाला केंद्र सरकारचे उत्तर. प्रतिज्ञापत्रात म्हटले, यांच्या उपस्थितीचा राष्ट्रीय सुरक्षेवर गंभीर परिणाम. केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयाला सांगितले की सर्वच बाबतीत परदेशी लोकांना निर्वासित म्हणून स्वीकारले जाऊ शकत नाही, विशेष जेव्हा यापैकी बहुतेक लोक बेकायदेशीरपणे देशात घुसले आहेत. रोहिंग्यांच्या अवैध मुक्कामाचा राष्ट्रीय सुरक्षेवर गंभीर परिणाम होत असल्याचा दावा सरकारने केला आहे. केंद्र सरकारने सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात ही माहिती दिली. प्रतिज्ञापत्रात केंद्र सरकारने म्हटले की भारताने 1951च्या निर्वासित करारावर किंवा निर्वासितांच्या स्थितीशी संबंधित प्रोटोकॉल 1967 वर स्वाक्षरी केलेली नाही. कोणत्याही कारणाशिवाय किंवा फॉरेन ऍक्टच्या तरतुदींचे उल्लंघन केल्याप्रकरणी त्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. प्रतिज्ञापत्रात म्हटले आहे की जगातील सर्वात मोठी लोकसंख्या आणि मर्यादित संसाधने असलेला विकसनशील देश म्हणून येथील नागरिकांना प्राधान्य देणे आवश्यक आहे. यूपीआयने फेब्रुवारी 2024 मध्ये डिजिटल पेमेंट 18.2 लाख कोटी रुपयांचे व्यवहार वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारकडून अनेक महत्त्वाची पावले उचलली जात आहे. यूपीआयने डिजिटल पेमेंटमध्ये क्रांती आणली आहे. गेल्या महिन्यात म्हणजेच फेब्रुवारी 2024 मध्ये युनिफाईड पेमेंट इंटरफेस UPI द्वारे 18.2 लाख कोटी रुपयांचे पेमेंट करण्यात आले. दर महिन्याला UPI payment व्यवहारांची संख्या वाढत आहे. हा व्यवहार जानेवारी 2024च्या तुलनेत थोडा कमी होता. जानेवारीमध्ये 121 कोटी व्यवहारांसह 18.4 लाख कोटी रुपयांचे व्यवहार झाले. NPCIने सांगितले की देशात दररोज सरासरी 40,000 कोटी ते 80,000 कोटी रुपयांचे UPI व्यवहार केले जातात. मार्च संपायला फक्त काही दिवस उरलेत. ही कामं लवकर पूर्ण करा. आता 2023-24 या आर्थिक वर्षात काहीच दिवस उरले आहेत. नवीन आर्थिक वर्ष एप्रिल पासून सुरू होणार आहे. या महिन्यात अनेक आर्थिक प्रकरणे निकाली काढणे महत्वाचे आहे. मार्च महिन्याच्या उरलेल्या दिवसात ही कामे न झाल्यास भविष्यात नुकसान होऊ शकतं. PPF किंवा सुकन्या समृद्धी योजनेत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना 31 मार्च 2024 पूर्वी खात्यात किमान शिल्लक ठेवावी लागेल. जर त्याने आर्थिक वर्षात किमान रक्कम जमा केली नाही तर त्याचे खाते 1 एप्रिल 2024 पासून गोठवले जाईल. तसेच भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण NHAI ने फास्टॅग KYC update करण्याची अंतिम मुदत 31 मार्च 2024 दिली आहे. फास्टॅग वापरकर्ते ज्यांनी अद्याप KYC केलेले नाही त्यांनी हे काम लवकरात लवकर पूर्ण करावे. ज्या वापरकर्त्यांनी फास्टॅग KYC केले नाही ते 31 मार्च नंतर फास्टॅग रिचार्ज करू शकणार नाहीत. फेड पॉलिसीमुळे शेअर बाजार चमकला. सेन्सेक्स 540 अंकांनी वाढला. कोणते शेअर्स तेजीत? आज शेअर बाजारात वाढ झाली आहे. प्रमुख निर्देशांक तेजीसह बंद झाले. सेन्सेक्स 540 अंकांनी वाढून 72,641 वर बंद झाला, तर निफ्टी 172 अंकांनी वाढून 22,011 वर पोहोचला. बाजारात सर्वाधिक खरेदी सरकारी आणि मेटल क्षेत्रातील शेअर्समध्ये झाली.
तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. PM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.